नमस्कार मित्रांनो, सूरज चव्हाण याचा झापुक झुपुक हा चित्रपट 25 एप्रिल रोजी सर्वत्र प्रदर्शित झाला. जेव्हा चित्रपटाचा ट्रेलर आणि टीजर प्रदर्शित झाला होता तेव्हापासून चाहत्यांमध्ये या चित्रपटाबद्दल उत्सुकता पाहायला मिळत होती. मात्र आता सकाळ या न्यूज पोर्टलने दिलेल्या माहितीनुसार सूरजच्या चाहत्यांच्या संख्येच्या मनाने या चित्रपटाचे कलेक्शन खूपच कमी आहे. झापुक झुपुकची ओपनिंग अतिशय संथ झालेली. बॉक्स ऑफिसवर पहिल्या दिवशी हा चित्रपट फारच कमाई करू शकला नव्हता. शनिवारी आणि विशेषतः रविवारी या सिनेमाच्या कमाईत वाढ होईल असं म्हटलं जात होतं. मात्र आता तेही चित्र साफ खोटं निघालंय. या चित्रपटाची 3 दिवसाची कमाई 1 कोटीहून कमीच आहे. सॅकनिल्क या वेबसाईटने दिलेल्या आकडेवारीनुसार सूरज चव्हाणच्या झापुक झुपुकने भारतात पहिल्या दिवशी 24 लाख रुपयांचे कलेक्शन केले. दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी देखील झापुक झुपुक चित्रपटाने 24 लाखांची कमाई केली होती. आता रविवारी म्हणजेच तिसऱ्या दिवशी झापुक झुपुकने किती गल्ला जमवला याची आकडेवारी समोर आली आहे. रविवारी या चित्रपटाच्या कमाईची आकडेवारी वाढेल असं वाटलं होतं, मात्र त्याच्या उलट घडलंय. आधीच्या दोन्ही दिवसांपेक्षा तिसऱ्या दिवशी झापुक झुपुकच्या कमाईत घट झाली आहे. झापुक झुपुकने रविवारी फक्त 19 लाखांचं कलेक्शन केलं आहे. या चित्रपटाची 3 दिवसाची कमाई 67 लाख रुपये आहे. झापुक झुपुकच्या टीमने अधिकृत आकडेवारी अद्याप शेअर केली नसली तरी सूरजच्या लोकप्रियतेचा या चित्रपटाला फायदा होताना दिसत नाहीये. सूरजने चित्रपटात चांगलं काम केल्याचं बोललं जातंय. अनेक सिनेसमीक्षकांनी देखील त्याचं कौतुक केलंय. तर तुम्ही सूरज चव्हाणचा झापुक झुपुक चित्रपट पाहिलाय का आणि तुम्ही हा चित्रपट पाहणार आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.